आज आपण 21व्या शतकात वावरतोय. महिला सशक्तीकरण, महिला सबलीकरणाच्या गोष्टी करतोय, पण जिथं महिला सुरक्षित असतील असं वाटतं तिथेच घडलं काहीतरी भयानक. पण या तरुणीने दिला असा प्रतिकार की संपूर्ण शहर थक्क झालं. अशा बातम्या डोळे उघडणाऱ्या असतात. एका तरुणीवर कारमध्ये अत्याचाराचा प्रयत्न, पण तिनं जे केलं त्यानं संपूर्ण अकोला हादरलं. एका धाडसी निर्णयानं समाजाला जागं करून टाकलं. काय आहे ही घटना? पहा हा व्हिडिओ शेवटपर्यंत. अकोला शहर पुन्हा एकदा धक्कादायक घटनेमुळे हादरलंय. एका 22 वर्षे युनिट मॅनेजर तरुणीवर तिच्याच सहकार्याने कारमध्ये अत्याचाराचा प्रयत्न केला. पण या तरुणीने जे केलं त्याने संपूर्ण शहरच सुन्न झालं आहे. पण तिने दाखवलेलं धाडस पाहून तुम्हालाही तिचा अभिमान वाटेल. अकोला. अकोला जटारपेठ परिसरात दिवसाढवळ्या गजबजलेल्या रस्त्यावर एका कारमध्ये घडलं हे संतापजनक कृत्य. पीडित तरुणी ही आदित्य बिर्ला हेल्थ इन्शुरन्स कंपनीत युनिट मॅनेजर म्हणून काम करत होती. तिच्याच कंपनीत एजंट म्हणून काम करणारा गणेश ठाकूर यानेच तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. कारमध्ये एकटे असल्याचं पाहून गणेश ठाकूरने तिच्यावर जबरदस्तीचा प्रयत्न केला. मात्र त्या क्षणी ती तरुणी घाबरली नाही. तिने धाडस दाखवत आरोपीच्या गुप्तांगावर वार केला आणि स्वतःला त्याच्या तावडीतून सोडवलं. ही घटना समाजातील प्रत्येक महिलेला एक शिकवण देऊन जाते की अत्याचारासमोर झुकायचं नाही, लढायचं. या धाडसी कृतीनंतर मात्र आरोपीने पीडितेला मेसेज करून धमक्या दिल्या, तिची बदनामी करण्याची, आत्महत्या करून गुन्ह्यात अडकवण्याची. घाबरलेल्या पण निर्धाराने पेटलेल्या या तरुणीने थेट सिव्हिल लाईन पोलीस ठाणे गाठलं आणि तक्रार दाखल केली. पोलिसांनी गणेश ठाकूर विरोधात गुन्हा दाखल केला आहे, मात्र तो अद्याप फरार आहे. अकोल्यात गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढत आहे. महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आज ऐरणीवर आलाय आणि पोलिसांचा धाकही कमी झाल्यासारखा वाटतोय. ही केवळ एक घटना नाही, हा एक इशारा आहे महिलांच्या सुरक्षिततेबाबत गंभीर विचार करण्याचा. समाज म्हणून आपली जबाबदारी एवढीच की आज लाखो क्षेत्रात मुली, महिला, तुमची आई, बहीण, पत्नी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. त्यांना कामाच्या ठिकाणी आपण एक सुरक्षित वातावरण नक्कीच निर्माण करू शकतो. आपण सर्वांनी एकत्र येऊन असा अन्याय थांबवण्यासाठी आवाज उठवला पाहिजे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून आरोपीला अटक करावी आणि अशा विकृत प्रवृत्तींना कठोर शिक्षा मिळावी, हीच समाजाची खरी अपेक्षा आहे. ही घटना आपल्याला सांगते, भीतीने नव्हे, धाडसाने जग जिंकता येतं. पण आरोपी अजूनही मोकाट आहे. आता वेळ आहे आवाज उठवण्याची. धाडस दाखवणाऱ्या प्रत्येक मुलीला सलाम. पण समाज म्हणून आपली जबाबदारी आहे की अशा गुन्हेगारांना शिक्षा होईपर्यंत शांत बसायचं नाही.
ही लढाई केवळ त्या एका मुलीची नाही, ती आपल्या सगळ्यांची आहे. आज तिला साथ द्या, उद्या तिच्यासारख्यांना धाडस दाखवण्यासाठी प्रेरणा द्या. तो आजही फरार आहे, पण आपण गप्प बसलो तर उद्या कोणाचा नंबर? आवाज उठवा. तुमचा एक शेअर, एक कमेंट महत्त्वाचे आहे. हा केवळ गुन्हा नाही, हा समाजावरचा धक्का आहे. आता वेळ आली भीतीला नाही, न्यायाला साथ द्यायची. तुमचं काय मत आहे खाली कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा बातम्यांकरता सबस्क्राईब करा onpointwithrohit.